सुरगाणा तालुक्यातील हातरुंडी गावातील राजू काशीनाथ दळवी वय वर्ष पस्तीस हा तरुण दिनांक बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अंदाजे आठ ते नऊ वाजेच्या सुमारास घरातून कोणालाही न सांगता बाहेर गेला असून तेव्हापासून तो बेपत्ता आहे. राजू दळवी हा घरातील जबाबदार आणि शांत स्वभावाचा व्यक्ती असल्याने तो कुठेही न सांगता घराबाहेर जाणे ही संशयास्पद बाब असल्याचं त्यांचे भाऊ आणि नातलगांनी सांगितलंय. त्यांनी गाव परिसरात तसेच नातलगांकडे सर्वत्र शोध घेतला, मात्र त्याचा काहीही ठाणठिकाणा लागलेला नाही. बेपत्ता व्यक्तीचे वर्णन असे की त्याची उंची अंदाजे एकशे पासष्ट सेंटीमीटर आहे, रंग सावळा आहे, शरीरयष्टी तडपातळ आहे, तर त्यांनी पांढरा फुलबाह्यांचा शर्ट आणि काळ्या रंगाची पॅन्ट परिधान केली आहे. भाषा ते मराठी आणि कोकणी बोलतात. सदर प्रकरणी त्यांचा भाऊ श्री अशोक काशीनाथ दळवी यांनी सुरगाणा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांकडून शोध मोहीम सुरू आहे. या व्यक्तीबाबत कोणाला काही माहिती मिळाल्यास कृपया सुरगाणा पोलीस ठाणे फोन क्रमांक शून्य दोन एकोणसाठ पाच बावीस तेहतीस तेहतीस चौऱ्याण्णव वीस नव्वद बेचाळीस एकोणसत्तर या क्रमांकावर तात्काळ संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आलंय. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी पांडुरंग बिरार, पेठ, सुरगाणा.